गावातल्या देवळाचं काम आता एकदम जोरात झालंय बघ.
वय वय कसं गेलं की प्रसन्न वाटतं बघा.
झालं का देवदर्शन तुमचं?
वय वय झालं.
मला बोलायचंय थोडं तुमच्याशी.
आपण घरात बसून बोलू की, चल. <laughs>
घरात नको, इथंच बोलू.
कर काय झालं एवढं?
तुम्ही दोघांनी आता घरी नाही यायचं.
हा घरी नाही यायचं म्हणजे?
बायको माझ्या मागं सारखी बुनबुन करती, आई काही घरात काम करू नाही लागत.
अरे पण मला जेवढं जमतंय तेवढं मी करतेच की.
तुला बाहेर हिंडायला बरं जमतं, मग घरात काम करायला काय होतंय?
अरे डॉक्टरांनी सांगितले जरा चालत जा म्हणून जाते चालायला.
आणि घरात कामं करायला काय तुझी आई तरणी राहिली का आता? का ती संसाराला लागली? अरे संसार तुमचा आहे, तुम्ही कामं करायची, म्हाताऱ्या माणसाला कामं करायला होता होय तुम्ही?
बाबा संसार आमचा आहे, मग आम्हाला सांभाळू द्या आमचा संसार. तुम्ही आता घरी नका येऊ, तुम्ही तुमचं वेगळं राहा.
लहानाचं मोठं तुला हे दिवस बघण्यासाठीच केलं होतं बघ.
आई मला तसलं काही सांगू नको, तुम्ही जा आता.
अरे पण येगळं राहा म्हणजे भाऊ भावातनं येगळं राहत्यात तिथपर्यंत ठीक आहे. तू काय बाप यागळा काढाय निघला काय आता? आणि आम्ही कुठं जायचं म्हातारपणात?
कुठे राहा, धर्मशाळा आहे बाहेर, तुम्ही तुमचं बघून घ्या ना, मला काय सांगता?
खरं आहे तुझं. शेतीवाडी वाढवली, घरं बांधली, आम्हाला धर्मशाळेत पाठवतो का तू आता?
बाबा तुम्ही तुमचं बघून घ्या, मी तुम्हाला आधीच सांगितले.
चालतंय, तुमचा नवरा बायकोचा निर्णय झालाय ना, तुम्ही सुखाचं राहा, आम्ही करतो आमची तोंड काळी. कापड घ्यायला घरात येऊ का नको? जाऊ इथनच.
नका जावा तसेच.
चल.
हे काय निवडीत बसली आज गटारी.
का हो?
हा मी काय म्हणतो, मामाला मामीला फोन करून बोलून घे ना, मस्त मटणाचा बेत करू.
हां, अहो मी तुम्हाला सांगितलं नाही, पण 2 दिवस झाले मी फोन करते तिकडे. अहो आईबाबांचा फोनच लागत नाही आहे आणि रवीला फोन केला तर तो उचलत नाही आहे. काय माहिती काय झालं.
असं कसं काय? मग मला म्हणायचं ना, गेलो असतो. गाडी आहे आपली फोर व्हीलर.
माहिती आहे मला, पण तुम्ही पण कामात असता. मला वाटलं उगाच कशाला तुम्हाला त्रास, म्हणून नाही बोलले.
आई बापाची काळजीच नाही तुम्हाला. ठेवते, लगेच बघून येऊ. चल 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 चल.
चालेल, चला.
मी काय म्हणते, आपण स्नेहाकडे जाऊया का राहायला?
नाही नको, अगं जावयाच्या दारात राहणं बरोबर नाही.
अहो पण असं रस्त्यावर कसं राहणार आपण? खाणार काय, पांघरणार काय?
देव आहे की आपला, देव वाट दाखवून तिकडं जायचं, ही जमीन हातरायची ना आभाळ पांघरायचं. आता जिथं पोरांनीच पोटच्या हाकलून दिलंय तिथं काय जास्त विचार करायचा आता.
हो मेवणे या बाहेर.
दाजी तुम्ही आणि स्नेहा आज अचानक?
रवी, अरे काय झालंय? फोन का नाही उचलत तू? आणि आई यांना कुठे आहेत? त्यांचा पण फोन बंद लागतोय.
अगं ते पंढरपूरला गेलेत, इथून परवा गाडी गेली ना, येतील 2-3 दिवसात देवदर्शन करून.
अहो मग तसं सांगायचं ना, आम्हाला किती काळजी वाटली आहे का नाही?
हो ना.
यांच्या मोबाईलचा डिस्प्ले गेलाय काय हो?
हा खरंच माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेलाय.
बरं आहे हो तुमचं.
बरं, आम्हाला घरात तरी बोलवशील की नाही?
अगं हिच्या माहेरी चाललोय, तिच्या आई बाबा आजारीत ना, त्यांना भेटून येतो. आता 2-3 दिवस तिकडंच राहणार आहे, मग या तुम्ही.
चालते, या.
चल ग.
धराव कुलूप लावा.
काय खरपुड्या तोंडाचा भाव आहे ग तुझा. काय तुझी भावजाई जापड्या तोंडाची, गोल वाटाणा आणि बोलतो टाना टाना.
गप्पा हो, काही कशाला बोलताय?
या असल्या गोबडांना असलंच बोललं पाहिजे. चल. काय बाऊन काय भावजाई. स्नेहा, अगं इथं मामा मामी कसे काय? मामा तुम्ही कधी आले पंढरपूरून?
स्नेहा,
आई, अगं नमस्कार करू दे. बाबा नमस्कार.
पंढरपूर?
अहो रवी तर आम्हाला म्हटला तुम्ही पंढरपूरला गेलेत म्हणून.
पंढरपूरला गेलोच नाही पाहुणा आम्ही. अहो ते
अहो रवी बोलला की आम्हाला तुम्ही दर्शनाला पंढरपूरला गेले होतात म्हणून.
मामा काय झालंय खरं खरं सांगा. अहो 3 दिवस झाले पोरगी येड्यासारखी फोन करती, तुमचा फोन लागत नव्हता म्हणून आम्ही प्रत्यक्षात बघायला आलो तुम्हाला, तर तुम्ही नव्हते.
कशाचं पंढरपूर आणि काय सांगू पाहुणं तुम्हाला.
तुमच्या आईला सांगा ना, बसूनच आहेत त्या.
तुला काय झालं आज एवढं तनतन करायला?
तनतन करायला काय झालंय म्हणजे? सकाळपासून रात्रीपर्यंत नुसतं राबायचं.
अगं आई बाबा दमलेत, त्यांना आता पहिल्यासारखी कामं होती नाही, आईचे गुडघे दुखतायत, त्याच्यामुळे ते तुला करू नसं लागत.
अहो पण थोडी मदत, बसल्या बसल्या थोडी कामं केली तर काय बिघडतंय?
आता तुझं म्हणणं काय आहे? काय करायला पाहिजे मी?
तुम्हाला सांगितलंय मी, एक तर तुम्ही बोला, एक तर ते घरात राहतील नाही तर मी घरात राहील.
अगं पण आईबाबांची जबाबदारी माझ्यावरती, त्यांचा एकुलता एक मुलगा आहे मी, त्यांना असं घराबाहेर नाही काढू शकत ना मी.
ते नका सांगू एकुलता एक. केलंय का जमीन जुमला नावावर? आणि तुमची बहीण आहेच महिन्यातनं 4 वेळा घरी, सगळं धान्य इथून डाळी सगळं द्यायचं.
बरं तू नको तनतन करू, मी बोलतो त्यांच्याशी.
तुम्हाला एकच सांगते, आज तुम्हाला बोलता येत असलं तर बोला, नाही तर बॅग भरते आणि जाते माहेरी निघून.
तुझं काय ग सारखं जाते माहेरी जाते माहेरी.
आहे का दुसरा काही पर्याय मला?
अहो पोटच्या पोरानं तिकडं घराबाहेर काढले.
काय?
हा, पंढरपूरला जाऊन काय करता?
आम्हाला नेसत्या कपड्यानिशी रवीने घराच्या बाहेर काढलं.
अगं
मामी मामा आता तुम्ही रडायचं नाही. अहो त्यांनी घराबाहेर काढलं म्हणजे काय तुम्ही बेघर झाली का काय? माझ्या घरी राहा, चला त्याच्या घरून कपडे घेऊ आणि जाऊ आपल्या घरी.
अहो त्या घराला कुलूप लावलंय.
अगं कुलूप तोडू मग आपण. चला मामा.
चल.
ते स्नेहा, दरवाजा तर उघडाच आहे.
हो ना.
ते काय रे, तू तर तुझ्या सासू सासऱ्याच्या पायावर लोटांगण घालाय गेला होता, कस काय आला परत? आणि तू ग काना मागून आली आणि तिखट झाली. तुझे आईबाप आजारी पडल्यावर त्याला लगेच माहेराला घेऊन जाती, त्याचे आईबाप टोचत का तुला? स्नेहा, माझे आईबाप गेल्यावर त्यांच्या जागी मी यांना माझे आईबाप मानत होतो, पण आता फक्त मानत नाही, यांना माझ्या आईबापाच्या जागी पुजतो. अरे आईबापाची किंमत यांना काय कळणार आहे? ज्याला आईबाप नाही ना त्याला विचारा आईबापाची किंमत. जेव्हा आपले आईबाप म्हातारा म्हातारी घर सोडून जातात ना, तेव्हा तुमच्या 1 करोडच्या घराला सुद्धा किंमत उरत नाही. मामा, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुम्हाला सांभाळेल, पण या भिकमाग्याच्या घरात परत येऊ नका. आज माझ्या घराला घर पण येईल, उगीच नाही म्हणत.
स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी आणि जगातला सगळ्यात मोठा भिकारी तू झालाय. चला.
योगेश, ए योगेश, लका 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 काय फाल्या काढल्यात पोरांनी. ए लाईटीन ये झगमगाट, ए यागळ्या भितडाला यागळा कलर. <laughs>
चला बसून घ्या.
बस बस.
नाना, आई, आशीर्वाद द्या. कधी आलात?
आता चालू आहे.
ए स्नेहा, बाहेर या, लक्ष आहे का तुझं? हे बघ.
<laughs> आई नमस्कार, बाबा नमस्कार.
बरं, मला कामावर जायला उशीर होतोय, मी जातोय. तुम्ही चहा पाण्याचं बघा, आराम करा. हा.
अरे जेवून तरी जा, नाही तर डबा घेऊन जा. मी ना गावाकडनं भाजी भाकरी घेऊन आली, तुला चटणी आवडते ना?
स्नेहा, आता तूच सांग. लाडाची आई येतो.
काय बया पोरगे, मी गावाकडनं एवढी भाजी भाकरी घेऊन आली आणि असंच गेला.
आई बसा तुम्ही, बसा बाबा. अहो काळजी करू नका. आई वाईट मानून घेऊ नका, पण तुमचा मुलगा विगन डाएटवर आहे सध्या.
इमल म्हणजे ती इमल फिमल खायला लागला काय तसलं?
<laughs> अहो तसं काही नाही. विगन डाएट म्हणजे विशिष्ट प्रकारचं डाएट आहे ज्याच्यामध्ये मांसाहारी पदार्थ आणि दुधाचे पदार्थ खाल्ले जात नाही. त्यांचा टिफिन ते बाहेरूनच ऑर्डर करतात.
अगं बाई, म्हणजे हा घरचं न खाता बाहेरचं खातो वय?
अहो तसं काही नाही. आता जॉबमुळे मला सुद्धा बनवायला वेळ नसतो ना, त्यामुळे ते बाहेरूनच ऑर्डर करतात. तरी आज संडे आहे म्हणून मी घरी आहे, पण नेमका आज त्यांना वर्किंग डे आहे.
मला वाटलं पोरग एवढं खातंय, आज इतक्या दिवसांनी भेटतोय म्हणल्यावर मस्त मटणाचा बेत केला असता.
बाबा काळजी कशाला करता, मी बनवेल की. पण
नाही नको, आता तो खात नाही म्हणल्यावर मी तरी कशाला उगाच.
<laughs> बरं तुम्ही फ्रेश व्हा. हां चला.
हा.
ऐक स्नेहा, रवी कुठं दिसत नाही ग?
आई खरं सांगू तर रवी भाऊजी आता इथे राहत नाहीत.
इथं राहत नाही म्हणजे?
अहो ते आता या घरात राहत नाहीत. या सोसायटीमध्ये मागच्या बाजूला एक बिल्डिंग आहे, तिथे त्यांनी फ्लॅट घेतलाय.
अगं बाई, रवी मला काहीच बोलला नाही. बघतेस त्याच्याकडे चांगली.
आई तुम्ही त्यांना काही बोलू नका, उगाच त्यांना वाटेल की मी तुम्हाला काहीतरी सांगितलं म्हणून.
नाही ग, त्याला काही वाटणार नाही, शेवटी माझ्याच पोटचा पोरगा आहे तो.
तुझं आणि तुझ्या जावचं काही भांडण बिंडण तर नाही ना झालं?
अहो आई, तसं काहीच नाही. जाऊबाई खूप चांगले आहेत. माझ्यापेक्षा लहान आहे पण खूप समजदार आहे. रवी भाऊजींनाच वेगळं राहायचं होतं म्हणून गेलेत.
काय म्हणावं बाई यांचं, तिकडं गावाकडचं घर सोडून तुम्ही इकडं राहायला आलात आणि इकडं पण सख्ख सख्यापासून वेगळं राहते.
जाऊ द्या, घेते मी वरकून.
रवी, तुम्हाला वेकेशन्स मध्ये कुठेतरी नेणार होतास.
आपलं ठरलंय ना सिंगापूरला जायचंय, आपण ह्या दिवाळीला जाऊया.
ठीक आहे, म्हणजे मला तसं ऑफिसमध्ये कळवायला.
रवी.
आई बाबा.
मॉम, डॅड, तुम्ही?
रवी, काय चाललंय तुमचं? अरे गावाकडनं इकडं शहरात नोकरीसाठी आला, मला वाटलं दोन्ही भावांचं चांगलं चाललं असेल.
डॅड, आमचं चांगलंच सुरू आहे की. We are enjoying here dad. अहो गावाकडची लाईफस्टाईल वेगळी असती आणि आमचा विकेंड असाच असतो की, कारण आम्ही आठवडाभर दमतो ना.
अरे इतकं दिवस शेतात काम केलं पण आम्ही कधी दमलो नाही, तू बरा दमायला लागला. अरे काय तुमचं जगणं, काय तुमचं वागणं, काय खाणं काय पिणं. सरिता चल इथून.
जाऊ दे बस.
स्नेहा, योगेश कसा नाही आला ग अजून?
अहो आई, त्यांना यायला उशीर होणार आहे, तुम्ही झोपून जा आता.
अजून उशीर? अरे काय तुमचं हे जगणं.
आराम करा बाबा, जा.
चला.
चल.
अगं आई ग.
काय ग, काय झालं? पाय दुखते काय?
हो ना.
हा इकडे चल, मी दाबून देतो तुझे पाय.
नको नको, राहू दे.
अगं त्याला काय होतंय, आयुष्यभर तू सगळ्यांची सेवा केली, मग आता तुझी सेवा नको का करायला? दे इकडे पाय, मी दाबतो.
बर.
तुला खरं सांगू का सरिता, मला अजून पण आपलं गावाकडचं जुनं घर आठवतं बघ. आपण सगळी एकत्र राहायचो. तुझी बहीण, माझी बहीण कायम आपल्या घरी यायच्या. म्हणजे या पोरांची आत्यान मावशीच म्हण की. नंतर दोघींचं लग्न झालं आणि दोघी शहरात आल्या आणि गावाकडे राहिलो आपण दोघच.
हो ना, त्या शहराकडं आल्या पण त्या काय पोरांना भेटेना आणि आपली पोरं काय त्यांना भेटायला जाईना. सगळे आपापल्या कामात व्यस्त. आपलं तरी कोण ऐकतंय. हा, राहू द्या, थांबलं दुखायचं. तुम्ही घ्या झोपून.
बरं चालते. रामकृष्ण हरी.
अरे नाना, कुठं चालले तुम्ही बॅग घेऊन? अहो तुम्ही तर 2-3 दिवस राहणार होते ना?
नाही नको. अरे इथं जीव गुदमरतोय आमचा.
अहो काय बोलताय नाना तुम्ही?
अरे योगेश, काय झालंय तुम्हाला इकडे येऊन? अरे काय तुमचं खाणं, काय तुमचं राहणीमान, काय तुमचं वागणं. आणि तुझा बारका भाऊ तो रवी, त्याचं तर वेगळंच काहीतरी चाललंय.
हो चांगलं चाललंय की त्याचं, आणि काळानुसार बदलायला नको का?
बदल पाहिजे, पण तो असा. अरे एक काळ होता आपल्या घरात एका टावेलनी सगळ्यांच्या आंघोळ्या व्हायच्या. आंघोळ्या झाल्या की आळीपाळीनं दुधाचा नंबर लागायचा. तुझा बारका भाऊ आईच्या कुशीत बसून फुशारक्या हाणायचा.
हो, बापाच्या माराला खूप घाबरायचे, धाकच होता.
एखादा सणवार असला नाहीतर रविवार असला तर श्रीखंड पुरी त्याचा बेत व्हायचा.
तू मोठा, तुझे कपडे कधी लहान होतील याची वाटच बघायचा रवी.
शाळेत जाणारा बारका भाऊ असला ना तर शाळेतल्या मोठ्या भावाचा सुद्धा त्याला धाक असायचा.
भावा बहिणीचं प्रेम अतूट बंधन होतं.
पैसा गरजेचा होता, पण पैशाला माणसापेक्षा नात्यापेक्षा जास्त किंमत नव्हती.
तुझं दप्तर, पाटी, पेन्सिल, वह्या, पुस्तकं, सायकल, चप्पल सगळं काही धाकट्याचं. तो मामा आणि आजोबांवर हक्क दाखवायचा. पण आता आता काहीच नाही.
आता आंघोळीला ज्याला त्याला एक वेगळं टावेल आलं आणि सगळं काय बंद झालं. काही ठिकाणाहून दूध वासांडून वाहू लागलं तर काही ठिकाणाहून दूध व्हायचंच बंद झालं. आईचा जीव तळमळायला लागला आणि बापाचा जीव घाबरा झालाय.
आत्या मावशीपासून दूर झालो.
पैशाला किंमत आली आणि नात्याला वरचढ पैसा ठरलाय आता.
भाऊ भावापासून दूर झाला. बहिणीचं प्रेम कमी झालं.
श्रीखंड पुरी शनिवारचा रविवारचा आयतवारचा त्यो बेत गेला. त्याच्या जागी तुमचा आता डाएट आले, पिझ्झा बर्गर तसलं आले आता.
आजी आजोबांना तर कोणी विचारत पण नाही.
तुमच्या पाकिटात पैसा आला, तुम्ही वेगवेगळ्या भाषा शिकला, पण आपली संस्कृती पार विसरून गेलाय तुम्ही.
खूप काही कमावलं पण खूप काही गमावलं असं नाही का वाटत तुम्हाला?
तुम्हाला वाटतंय तुमचं हे जगणं म्हणजे जगणं आहे, पण तुमचं हे जगणं सुद्धा मेल्यापेक्षा बेकार आहे. आपण कुठं होतो आणि आता आपण काय करतोय याचा जरा विचार करा. चल ग सरिता.
ना, आई बापाला 10 दिवस सुद्धा आपण या मोठ्या घरात ठेवू शकत नाही. लाज वाटायला लागली पोरं असल्याची.
पोरी, आत्तापर्यंत लय लाडात वाढवली तुला, मोठ्या धामधुमीत तुझं लग्न लावून दिलं, तुला कधी काही कमी पडून दिलं नाही. पण आता आता तुझा नवरा तुला जाच करतोय हे ऐकून हारलो बघ मी.
अण्णा, पण जे आपल्या नशिबात लिहिलंय ते तर भोगावंच लागणार ना. मग जरी तुम्ही मला राजवाड्यात दिलं असतं तरी ज्या स्वभावाचा जोडीदार देवाने दिलाय त्याच्याबरोबर नांदावंच लागणार.
अगं
काय खुसूर पुसूर चालली बापलेकीची?
जावई बापू, अहो तुम्ही कधी आला? कवाच धरणं वाट बघतोय तुमची. इकडे बेल्ल्याला बाजाराला आलो होतो, म्हणलं उभ्या उभ्या पोरीची गाठ घेऊन जावा. पोरगी म्हणली हे लय जीव लावतात मला.
हा का? तसं नाही बरं का, पण मी लय बाराचा आहे, कुत्रीच्या आईसारखा हाणतो हिला.
जावाय बापू.
जरा दमानं, माझ्या घरात उभे आहे तुम्ही. चकाळायचं जर असेल ना, हिला घ्यायचं ना आत्ताच्या आत्ता निघायचं. चला निघा.
पोरी चल तू घरी. या नालायक माणसाबरोबर राहण्यात काय बी अर्थ नाही.
नको अण्णा, एकदा का सासरचा उंबरठा ओलांडला की गावात तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही.
हा ग पोरी, गावाची पर्वा करत बसून पोरीला मसनात घालू का मी?
अण्णा जा तुम्ही.
काय हो, कशी आहे पूजा? काय म्हणते माझी बाई?
आपली पूजा एकदम मजेत आहे बघ. हा आता घरातले चार दोन कामं करायला लागते तिला, पण एखाद्या राजकुमारीसारखी तिची टेप आहे बघ.
हो खरं सांगा, मी काय तुम्हाला ओळखत नाही का? तुमच्या डोळ्यात पाणी का आलं?
आता तुला काय सांगू आणि कसं सांगू, कसा याच्या दारात गाई बांधून आलोय असं वाटायला लागलंय मला. पूजाचा नवरा तिला लय जाच करतोय, रोज गुरावानी मारतोय बघ तिला. तिला म्हणलं माझ्या बरोबर घरी चल, पण तरी सुद्धा पोरगी यायला तयार नाही. लय म्हणजे लय हाल चालू आहे बघ माझ्या पोरीचं.
काय हो, झालं काम?
<laughs> चाललंय चाललंय. तू कशी काय शेतात चुकली आज? कधी वावरात पाय ठेवीत नाही तू.
तुम्ही सर म्हणत असता मला, माझ्या मनगटात तुला पोसायची ताकद आहे, म्हणून मी कधी वावरात येत नाही.
आहे ना मग, काय कमी पडलं काय माझ्याकडून?
तसं नाही, ऐका ना, मला तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगायचं होतं आणि घरात आई अण्णा होते त्यामुळे मी इथे आले. अहो आई अण्णा तुम्हाला सांगत नाहीत, पण मी आज त्यांना बोलताना ऐकलंय. आपल्या ताईंना त्यांच्या सासरी दाजीचा खूप जाच होतोय.
काय
खरंय, आजच बोलत होते ते. आता बाईंनी बाईचं मन नाही जाणायचं तर कोणी जाणायचं? अहो नशीब लागतं तुमच्यासारखा नवरा भेटायला, नाहीतर बाईला नरकाच्या यातना भोगाव्या लागतात.
अण्णांनी पूजानी माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवली. चल नाही त्याला जित्ता गाडला ना.
अरे हरामखोरा, तुला काय वाटलं? तुला कोण काय बोलत नाही म्हणजे तुला पाहिजे तसा नाचशील? माझ्या बहिणीला मारशील काय?
ए, जरा नीट बोला, तू माझ्या घरात उभा आहेस.
अरे जागीरदारच्या पोटचा, माहिती ना मला तुझ्या घरात उभा आहे. तुझ्याच घरात खड्डा खांडून तुला जित्ता गाडील, कळलं का?
दादा, नीट बोल. कसाही असला तरी तो माझा नवरा आहे.
तू गप, नाही तर तुझ्या डोळ्यासमोर तुला विधवा करीन. गप चप्पल घालायची, माझ्यासोबत निघायचं.
अरे पण दादा, तुझ्या संसारात ढवळाढवळ कशाला?
नाही करायची ढवळाढवळ, सोबत यायचं, दोन घास सुखानं खायचं आणि आनंदात जगायचं. त्या भाड्याला राहू दे उपाशी. असं समजल माझ्या बहिणीचं कधी लग्नच झालं नव्हतं. चल.
वहिनी, आज तुझ्यामुळेच या घरात मी सुखाने जगतीये.
हं?
नाहीतर आजकालच्या भावजया नंदेला जरासुद्धा समजून घेत नाहीत ग. पण तू तू मला यमाच्या तोंडातून परत आणलंयस.
अहो, तुम्ही मला अगदी मोठ्या बहिणीसारख्या आहात. मला कुणाचं दुःख बघवत नाही. आपण इथे मिळून काम करू आणि आनंदाने राहू.
हो.
काळजी करू नका.
चला.
हं.